केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीनंतर या नाट्यगृहाची पुनर्बांधणी करण्याचं काम सुरू आहे. एकूण चार टप्प्यात पुनर्बांधणी करून नाट्यगृहाला पूर्ववत रूप देण्यात येणार आहे. या नाट्यगृहाच्या पाचव्या टप्प्याचं काम सुरू होण्यासाठी नाट्यगृहाशेजारील महापालिकेच्या जागेतील अतिक्रमण हटवण्याचं आव्हान होतं. न्यायालयाच्या अपेक्षित निर्णयानंतर चार दिवसांपूर्वी या जागेतील अतिक्रमण हटवल्यानं आता पाचव्या टप्प्यातील कामामधील अडथळे दूर झालेत. पण या जागेत पार्किंग, मिनी थिएटर, स्वच्छतागृह उभारण्यासाठी तीस कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी शासनाकडून उपलब्ध करावा लागणार आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कलेला प्रोत्साहन देण्यासाठी पॅलेस थिएटरची उभारणी केली होती. कालांतरानं या थिएटरचं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह असं नामांतरण झालं. गेल्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात लागलेल्या भीषण आगीत नाट्यगृह जळून भस्मसात झालं. कोल्हापूरकरांची अस्मिता असलेल्या या ऐतिहासिक वास्तूची पुनर्बांधणी करण्यासाठी शासनानं पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. एकूण चार टप्प्यात नाट्यगृहाची पुनर्बांधणी करण्यात येते. आता या नाट्यगृहाची पुनर्बांधणी होत असल्यानं वाहन पार्किंग, मिनी थिएटर तसंच नागरिकांसाठी स्वच्छतागृहाची उभारणी केली जाणार आहे. त्यासाठी नाट्यगृहाच्या दक्षिणेकडे असलेली महापालिकेच्या मालकीची सुमारे आठ हजार चौरस फूट जागा ताब्यात घेणं गरजेचं होतं. महापालिकेच्या या जागेत चौदा दुकानगाळे आणि तीन शेडचं अतिक्रमण होतं. महापालिकेनं हे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला होता, पण गाळेधारकांनी न्यायालयात धाव घेतल्यानं कारवाई लांबली. न्यायालयानं महापालिकेच्या बाजूनं निकाल दिल्यानं गेल्या बुधवारी महापालिकेच्या जागेतील सर्व अतिक्रमणं जमीनदोस्त करून जागा ताब्यात घेतली. त्यामुळं केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पाचव्या टप्प्याचं काम करण्याचा मार्ग मोकळा झालाय. या जागेत बेसमेंटच्या दोन मजल्यात पार्किंग करण्यात येणार आहे. तसंच सार्वजनिक स्वच्छतागृह आणि मिनी थिएटरचीही उभारणी केली जाणार आहे. त्याचा आराखडाही तयार करण्यात आलाय. हे काम करण्यासाठी सुमारे तीस कोटी रुपयांचा निधी लागणार आहे. हा निधी शासनाकडून उपलब्ध होण्यासाठी महापालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना शासनाकडे पाठपुरावा करावा लागणार आहे.